नमस्कार, आपल्या कलाविष्कार या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत.
नमस्कार.
नुकतीच अगदी काही दिवसांमध्ये चांदवड नगर परिषदेची निवडणुकीचं मतदान होऊ घातलेलं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आज आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 4 चे उमेदवार श्री सुशील श्रीकांत पलोड यांच्यासोबत. प्रथमतः आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार.
निश्चित प्रकारे सुशील भाऊ, अगदी काही दिवसांवरती, 2 ते 4 दिवसांवरती हे मतदान येऊन ठेपलेलं आहे. आपण या प्रभाग क्रमांक 4 मधनं अपक्ष उमेदवारी करताय. आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्या त्या प्रभाग क्रमांक 4 मधील किंवा चांदवड शहरातील नागरिकांना काय परिचय द्याल?
मी सुशील श्रीकांत पलोड, राहणार मूळचा चांदवडच आणि मी असं सांगू इच्छितो की माझ्या फॅमिलीमध्ये या चांदवड नगरीमध्ये, चांदवड शहरामध्ये सर्वप्रथम जे प्रथम नागरिक जे सरपंच झाले होते ते माझे पंजोबा होते. त्यांनी, त्यांच्यानंतर माझ्या वडिलांनी ह्या गावाच्या विकासामध्ये, ह्या गावाच्या सेवेमध्ये जो काही योगदान दिलेलं आहे ते अतिशय मोलाचं आणि सोज्वळ पद्धतीने समाजकारणाच्या उद्देशाने त्यांनी सगळं राजकारण राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करण्याच्या उद्देशाने त्यांनी जे काही कार्य केलं होतं. आता नेक्स्ट पिढीमध्ये मी आलो, व्यावसायिक असल्या कारणाने 25 वर्ष 30 वर्ष माझे व्यवसायामध्ये गेले. आता मला समाजकारणाची पण आवड आहे. मूळचा वारसा असल्या कारणाने मी ह्या सगळ्या गोष्टीचा जनतेमध्ये जाऊन आणि त्यांची सेवा करण्याचा उद्देश हा मी ठेवलेला आहे आणि त्याच अनुषंगाने मी अपक्ष उमेदवारी केली आहे.
आपण बघितलं असेल की सुशील भाऊंनी सांगितलं की त्यांचे पंजोबा या चांदवड शहराच्या प्रथम राजकारणामध्ये सक्रिय होते आणि त्याच वारसानुसार सुशील भाऊ देखील एक चांगला व्यावसायिक, चांगला व्यापारी असून सुद्धा त्यांनी या समाजकारणाकडे येण्याचे कारण सुद्धा आपल्याला सांगितले की समाजाची सेवा केली पाहिजे. व्यवसायाच्या व्यापाराच्या निमित्ताने आलेले लोकांशी संपर्क, त्या माध्यमातून त्यांनी या राजकारणामध्ये येण्याचा निर्णय घेतला आहे. निश्चित प्रकारे सुशील भाऊ, काल परवा चिन्हांचं देखील वाटप झालं. या माध्यमातून आपण अपक्ष उमेदवारी करतायत. आपल्याला या निवडणुकीसाठी मिळालेलं चिन्ह कोणतं आणि ते चिन्ह घेण्यापाठीमागचं कारण काय?
मी असं सांगू इच्छितो की ह्या 4 नंबर वार्डामध्ये सर्व थरातील लोक राहतात. सर्व धर्म समावेशक हा असा वार्ड असल्या कारणाने आणि त्याच्यात बहुतांश लोकांना मी गेल्या 25 वर्षापासून पाहतोय, त्यांचं 2 वेळेचं जेवण हे त्यांच्या घरात सुखाने नांदावं. त्यांना कामावर जाताना त्यांना डब्बा न्यावा लागतो. त्या डब्बा नेताना त्यांच्या मनात एक आपुलकीची भावना निर्माण व्हावी, त्यांना एक प्रेमाने डब्बा मिळावा, त्यांना प्रेमाने 2 घास मिळावे, ह्या उद्देशाने मी जनतेचं विचार विचारात मनात घेऊन आणि टिफिन बॉक्स किंवा जेवणाचा डबा जो रोज उपयोगात येतो अशी मी निशाणी चॉईस केली आहे. माझ्या वडिलांचा म्हणजेच श्री बाळूकाका पलोड यांचाही उद्देश असाच होता. त्यांनी गेली 25 वर्षामध्ये 20 वर्ष त्यांनी ग्रामपंचायतीचं पद भूषवलं आणि खऱ्या अर्थाने मी जे काही आज ह्या प्रवाहात वाहिलो तर त्यांचं योगदान ह्याच पद्धतीचं होतं. समाजातील सर्व थरातील लोकांना ते भरपूर मदत करत होते आणि आज मला पब्लिककडनं माहिती मिळते की बुवा तुम्हाला वारसा आहे, तुम्हाला ह्या प्रभागामधील सर्व थरातील लोकांची जाण आहे. तुमचे वडील आमच्या सुखासाठी, आमच्या जेवणाच्या 2 वेळेच्या जेवणासाठी भरपूर मदत करायचे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फार वेळ मदत केली आहे. आणि तोच उद्देश मी पण डोळ्यासमोर घेतला आणि निशाणी चॉईस करताना काही अडचणी आल्या होत्या राजकीय दृष्ट्या किंवा आपण ज्याला हे म्हणूया की शासकीय स्तरावर. मग आम्ही चॉईस केला की बुवा आपण कोणती निशाणी घेतली पाहिजे जेणेकरून लोकांचा ह्या निशाणीवर आणि त्या निशाणीशी रोज संबंध आला पाहिजे. त्या उद्देशाने मी हा जेवणाचा डबा, टिफिन बॉक्स ही निशाणी घेतली आहे.
आपण बघितलं असेल की सुशील भाऊंनी अतिशय सविस्तरपणे सांगितलं की वडिलांकडनं मिळालेला हा समाजसेवेचा वारसा, त्या माध्यमातून हा जो प्रभाग आहे या प्रभागामध्ये दोन्ही सुशिक्षित वर्ग देखील आहे आणि सर्वसामान्य मोलमजुरी करणारी जनता सुद्धा आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून त्यांनी सांगितलं की माझ्या प्रभागातील कोणताही व्यक्ती त्या ठिकाणी उपाशी राहिला नाही पाहिजे किंवा वडिलांनीही ते कार्य केलं म्हणून मी या ठिकाणी जेवणाचा डब्बा, टिफिन बॉक्स ही निशाणी घेतलेली आहे. निश्चित प्रकारे सुशील भाऊ, आपण गेल्या अनेक दिवसापासून प्रचारामध्ये सातत्याने फिरताय. या प्रचारामध्ये फिरत असताना आपल्याला अनेक तरुण देखील आपल्या जवळ येत आहेत, हक्काने आपल्याशी संवाद साधत आहे. निश्चित प्रकारे या तरुणांच्या आपल्याकडून काय अपेक्षा आहे?
तरुणांना सगळ्यात पहिले पाहिजे एक नोकरी किंवा व्यावसायिक धोरण देणारी व्यक्ती. आजच्या तारखेमध्ये नवीन तरुणांना व्यावसायिक धोरण देण्याचं काम जे आहे ते करतच नाही कोणी. मी राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण घडवण्याच्या उद्देशाने मी अशा काही योजना आणेन की जेणेकरून आज जे माझ्या वर्गातले, माझ्या प्रभागातले जे तरुण आहेत त्यांना व्यावसायिक बनवायचं आहे, त्यांना व्यावसायिकतेचं शिक्षण देण्यासाठी मी योग्य तो असं मार्गदर्शन करेल. माझा 25-35 वर्षाचा दांडगा अनुभव व्यवसायातला असल्या कारणाने मी त्यांचं ही जी एक छोटीशी अडचण आहे ती मी पूर्णपणे सॉल्व्ह करू शकतो. दुसरा विषय असतो, तरुणांना साफसफाई पाहिजे, तरुणांना दिशा पाहिजे, तरुणांना दिशाहीन नेतृत्व नको आहे. जर कधी ते चांगल्या संपर्कात राहिले, व्यावसायिकाच्या संपर्कात राहिले तर व्यावसायिक बनू शकतील, कुठेतरी चांगली नोकरी करू शकतील. नोकरी करून, व्यवसाय करून आपली उपजीविका आपल्या स्वबळावर करणे, असं त्यांना स्वावलंबी बनवणे हा माझं एक कर्तव्य आणि माझा मोटो हे दोन्ही असणार आहे. मोटो असणं राजकीय हेतूने नाही, कर्तव्य कारण वारसा माझा वडिलांचा विकासाचा वारसा होता, वडिलांचा सेवेचा वारसा होता. म्हणूनच मी ह्या सगळ्या गोष्टींचं पूर्ण विचार विनिमय करून मग अपक्ष उमेदवारी करण्याचे विचार केला आहे.
आपण बघितलं असेल की या ठिकाणी सुशील भाऊंनी सांगितलं की तरुणांना हे दिशा देणारं नेतृत्व असावं, दिशाहीन नेतृत्व नसावं. त्याच उद्देशातून वडिलांचा समाजसेवेचा वारसा तरुणांना हक्काचा माणूस वाटावा म्हणून या ठिकाणी ते ही उमेदवारी करतायत. निश्चित प्रकारे सुशील भाऊ गेल्या काही दिवसांपासून प्रचारामध्ये जात असताना आम्ही बघितलं की आपल्याला अनेक ज्येष्ठ लोक देखील येऊन भेटतात, आपणही त्यांचा आशीर्वाद घेत आहेत. निश्चित प्रकारे आपल्याही या प्रभागामध्ये अनेक ज्येष्ठ लोक आहेत, एकंदरीत ते आपल्याकडनं काय अपेक्षा करतायत?
ज्येष्ठ लोकांची अपेक्षा फार छोट्या असतात सर. त्यांना मान सन्मान मिळावा, तसंच त्यांना एखादा नाना नानी पार्क किंवा त्यांना एक बैठक मिळावी, त्या उद्देशाने एक चांगला विचार मी माझ्या मनात मी करत असतो सदैव की साधारण माझ्या chandwad 4 ward 4 number प्रभागामध्ये जर एक 100, 150, 200 साधारण वयोवृद्ध व्यक्ती आहेत, मग त्या स्त्री असतील, त्या पुरुष असतील, त्या सगळ्यांच्या विचाराचा विचार करता त्यांना एक पार्क असावं किंवा एक वाचनालयासारखं एखादी जागा असावी किंवा गप्पा चप्पा करण्यासाठी त्यांना वेळ टाइमपास करण्यासाठी एक विशिष्ट असं एक सभागृह असावं. त्या उद्देशाने मी जरूरच काही ना काही प्रयत्न करेन. त्यासाठी राजकीय दृष्ट्या फार प्राबल्य लागतं, स्वतः पैसे खर्च करून करता येत नाही, पण राजकारणाच्या माध्यमातून समाजसेवा ही जरूर करता येते सर. त्या उद्देशाने मी हा प्रयत्न जरूर करेन.
आपण बघितलं असेल की सुशील भाऊंनी सांगितलं की राजकारण करत असताना किंवा समाजसेवा करण्यासाठी राजकारणाची जोड लागतेच. जर समाजसेवेला राजकारणाची जोड असली तर निश्चित प्रकारे या ठिकाणी ज्येष्ठांच्या देखील अपेक्षा पूर्ण करता येतात. सुशील भाऊ, प्रभाग क्रमांक 4, या प्रभाग क्रमांक 4 ची सध्याची विकासाची स्थिती काय आहे आणि सुशील भाऊ पलोड यांच्या मनातील येणाऱ्या काळातील या प्रभागाच्या विकासाचं विजन काय?
जर विकासाची गोष्ट सांगितली तर तुटलेले रस्ते आतापर्यंत दिसत आहेत, ते मी बोलण्याची गरज नाही, ते समाजातील सर्व थरातील लोकांना दिसत आहेत. अस्वच्छता, त्याचबरोबर काही ठिकाणी समाज बांधवांना त्यांच्या जवळचं एक कार्यालय, अशा बऱ्याच समस्या आहेत. जिथे जिथे काम झालेलं आहे, मधल्या काळात जे काही रस्त्याची कामं झाली त्याची दर्जा अतिशय निकृष्ट होता.
मला असं वाटतं की आपण ह्या सगळ्या गोष्टींना फार एक नेक्स्ट लेवलला एक सुंदर चांदवड, एक स्वच्छ चांदवड, एक सुंदर 4 नंबर प्रभाग, एक स्वच्छ 4 नंबर प्रभाग ह्या उद्देशाने आपण त्याकडे वाटचाल करूया. लाईट आणि पाणी, मधल्या काळात पाण्याची व्यवस्था 24/7ची पाईपलाईन झालेली आहे, परंतु अजून त्याचं इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही. ते रोज पाणी आलं पाहिजे, त्या पाण्याने रोज लोकांचा वेळ वाचला पाहिजे की पाणी येणार म्हणून 3 तास वाट पाहावी लागेल असं न घडता 24/7 जर पाणी असलं तर माझ्या प्रवर्गामधले प्रभागातले जे साधारण व्यक्तिमत्व किंवा जे साधारण लोक आहेत, जे रोज कमवण्यासाठी, रोज नोकरी पेशासाठी किंवा मजुरीसाठी जातात, त्यांचा वेळ वाचेल. त्यांचा वेळ वाचला तर तो वाचलेला वेळ ते दुसऱ्या कामात लावून काही ना काही उत्पन्न करतील. समाजातील सर्व थरांमधील लोकांचा वेळ वाचवणे, त्यांचं प्रोग्रेस करणे, प्रोग्रेस मला स्वतःचा विकास झाला असल्या कारणाने मला आता जनतेच्या विकासावर थोडा भर द्यावा असं मला वाटतं. आणि त्याच अनुषंगाने माझ्या वार्डातल्या ज्या पण समस्या येतील, ज्या पण पब्लिककडनं मला सुझाव येतील, त्याच्यावर मी निश्चितच कार्य करेन. मला काम करण्यासाठी कुठलीही शरम किंवा लाज वाटणार नाही. माझ्या प्रभागातील लहानापासून मोठ्यापर्यंत जी काही पब्लिक मला हक्काने काम सांगेल की आमच्या प्रभागामध्ये हा अडचण आहे, ही अशी अडचण आहे, शेवटी पब्लिकने मला अडचणी सांगितल्या तरच मला कळणार आहे. मी माझ्या मनाने जरी अडचणी क्लिअर केल्या तरी त्या पब्लिकच्या मनात बसत नाही. तर मी माझ्या प्रभागातील सर्व समावेशक लोकांशी चर्चा करेल. रोज त्या वार्डामध्ये माझं कमीत कमी योग जास्तीत जास्त वेळ कसा देता येईल ते नियोजन करेल आणि त्या प्रभागाच्या ज्याला आपण विकास म्हणतो, विकास असतो तरी काय, ज्या ज्या सगळ्या गोष्टी मी ज्या बोलल्या त्याच एक विकासाचं पाऊल असं समजून ते कार्य मी पुढे करेल. ही अशी ग्वाही मी आपल्या 4 नंबर वार्डातील प्रभागातील सर्व जनतेला देऊ इच्छितो. तसेच मी चांदवड गावाच्या विकासासाठी सुद्धा एक चांगला मोठा प्लॅन करेन की जेणेकरून चांदवड गावामध्ये ज्या ज्या आजच्या तारखेला अविकसित गोष्टी आहेत त्यांच्या विकासांवर भर देईल.
आपण बघितलं असेल की सुशील भाऊंनी संपूर्णपणे या 4 नंबर प्रभागामध्ये त्यांचं येणाऱ्या काळातील विजन सांगितलं आणि विजन सांगता सांगता त्यांनी आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगितली की फक्त त्यांचं कार्य हे प्रभागापुरतं मर्यादित नसून येणाऱ्या काळामध्ये स्वच्छ चांदवड, स्मार्ट चांदवड याच्यासाठी सुद्धा ते पूर्णपणे योगदान देण्याचा निर्धार त्या ठिकाणी सुशील भाऊ पलोड यांनी केलेला आहे. निश्चित प्रकारे सुशील भाऊ, आपण सातत्याने सर्व गोष्टी सांगतायत. आमच्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण प्रभाग क्रमांक 4 मधील व चांदवड शहरातील मायबाप जनता मतदार आपल्याला बघत आहे. आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांना काय आव्हान करा?
मी माझ्या प्रभागातील 4 नंबर प्रभागातील सर्व मायबाप जनतेला अशी विनंती करतो की होऊ घातलेल्या 2 डिसेंबर 2025 रोजी ज्या पंचवार्षिक निवडणुका होत आहेत, त्या निवडणुकीमध्ये मला सुशील श्रीकांत पलोड यांची निशाणी जेवणाचा डबा, टिफिन बॉक्स, तसेच माझी सहकारी विमलताई माळी यांची निशाणी रोलर, ह्या दोन्ही उमेदवारांना तुम्ही मतदान करा, मतदान रूपी आशीर्वाद द्या. दोन्ही उमेदवाराच्या वतीने मी 4 नंबर प्रभागातील सर्व जनतेस मी आश्वासित करतो की तुमच्या कुठल्याही इच्छा अपेक्षा माझ्याकडनं अपूर्ण राहणार नाही.
आपण बघितलं असेल की सुशील भाऊनी या ठिकाणी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की प्रभाग क्रमांक 4 मध्ये उभे असणारे हे असेल किंवा सुशील भाऊ असेल किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्या माळीताई असतील, या दोघांच्याही त्या ठिकाणी उमेदवारीसाठी मतदानासाठी त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि त्यांनी एक गोष्ट सांगितली की मी तुमच्या विकासासाठी हे राजकारण करतोय, समाजसेवेसाठी राजकारण करतोय, सर्वांनी मला साथ द्यावी, असंच एकंदरीत आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून सुशील भाऊंच्या आपल्याला वाटलं. निश्चित प्रकारे सुशील भाऊ, 2-3 दिवसांवरती हे मतदान येऊन ठेपलेलं आहे. आपल्या या राजकारणाच्या वाटचालीसाठी आपण प्रथमतः आपल्या पंजोबांनंतर राजकारणात आलात, आपल्या वडील
पंजोबानंतर वडील आले आणि वडिलांचंच खरं खरं योगदान जास्त वाटतंय, कारण मी ज्या वेळेस प्रभागात फिरतो, गावात फिरतो, तर प्रत्येक वेळेस बाळूकाकाचा मुलगा, बाळूकाकासारखं काम कर, ही लोकांकडनं मिळालेली अपेक्षा, त्या प्रेरणेने मी प्रवृत्त झालो आणि त्या अनुषंगाने मला ही सगळं राजकारणात यावं लागलं. कारण ही माझी स्वतःची इच्छा कमी आणि पब्लिकची इच्छा किंवा जनतेची इच्छा जास्त होती, म्हणून मी ही उमेदवारी केली आहे. नाही तर अपक्ष उमेदवारी करणं हे सोपं नसतं.
आपण बघितलं असेल की सुशील भाऊंनी स्पष्ट सांगितलं की अपक्ष उमेदवारी करणं हे त्यांचा एकट्याचा निर्णय नसून या प्रभागातील संपूर्ण मायबाप जनता, मतदार त्यांना येऊन भेटत होते. त्यांच्या वडिलांनी जो राजकीय वारसा चालवला, समाजसेवेचा वारसा चालवला, तोच वारसा पुढे सुशील भाऊंनी चालवं अशी लोकांनी इच्छा व्यक्त केल्यानंतर त्या ठिकाणी ते या निवडणुकीमध्ये आले. प्रभाग क्रमांक 4 मधून अपक्ष उमेदवारी करतायत. निश्चित प्रकारे सुशील भाऊ, आपल्या या राजकीय वाटचालीसाठी, होऊ घातलेल्या मतदानासाठी व त्याच्या निकालासाठी, या सर्व गोष्टींसाठी आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने आपल्याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपण अगदी धावपळीत प्रचारात आहात, सातत्याने फिरताय, मायबाप जनतेमध्ये फिरतायत. एवढ्या धावपळीच्या युगातून, धावपळीच्या प्रचारातून सुद्धा आपण आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.